सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर राज्यात सर्व पक्षात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी हालचाली सुरू झाल्या आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आज शिवसेना ठाकरे गटाची जिल्हास्तरीय कार्यकारिणी बैठक संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर यांच्या उपस्थितीत शासकीय विश्रामधाम इथं पार पडली. या बैठकीत पक्ष संघटन, रखडलेली बूथनिहाय रचना, स्थानिक पदाधिकाऱ्यांमधील मतभेद, आयाराम गयाराम आणि निष्ठावंत यांच्यातील शीतयुद्ध यासह अन्य विषयावर दुधवडकर यांनी कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांची कानउघडणी केली. राज्यात गेली 5 वर्षे रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत्या 4 महिन्यात घ्या असे आदेश सर्वोच्च न्यायालयानं 2 दिवसांपूर्वी दिलेत. यानंतर सर्व राजकीय पक्ष आणि इच्छुक उमेदवार यांच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. आज शिवसेना ठाकरे गटाची जिल्हास्तरीय कार्यकारिणी बैठक अरुण दुधवडकर यांच्या अध्यक्षतेखाली आणि जिल्हाप्रमुख संजय पवार, विजय देवणे यांच्या प्रमुख उपस्थितीत शासकीय विश्रामधाम इथं झाली. यावेळी बोलताना दुधवडकर यांनी स्थानिक पदाधिकाऱ्यांची चांगलीच झाडाझडती घेतली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधीही जाहीर होऊ शकतात असं चित्र असतानाही अजून बूथनिहाय रचना जिल्ह्यात झालेली नाही, त्याचा अहवालही वरिष्ठांकडे आलेला नाही. यासह अनेक विषयांवर दुधवडकर यांनी नापसंती व्यक्त केली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकत्र लढायच्या की स्वबळावर यासंबंधीचा निर्णय वरिष्ठ नेते घेतील असं दुधवडकर यांनी स्पष्ट केलं. मात्र पक्षांतर्गत मतभेदासह सर्व बाबी टाळून स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीला एक दिलानं आपण सामोरं गेलं तरच शिवसेनेला सुवर्णवैभव मिळेल असंही दुधवडकर यांनी स्पष्ट केलं.
नाही नाही, हो खरं आहे. ते कार्यकर्त्यांनी आम्हाला सांगितलं आहे की आम्ही ज्या ज्या प्रभागामध्ये काम करतो तिथे आम्हाला चांगल्या पद्धतीने न्याय मिळावा, जिथे जिथे काम चांगल्या पद्धतीने करतात त्यांना न्याय मिळावा अशी अपेक्षा व्यक्त केलेली आहे.
विधानसभा निवडणुकीपुरतं शिवसेनेत आलेल्या माजी आमदार के. पी. पाटील यांच्यासह अन्य काही नेत्यांच्या प्रवृत्तीवरही बैठकीत कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली. त्यातून आयाराम गयाराम आणि निष्ठावंत यांच्यात शीतयुद्ध सुरू असल्याचं कार्यकर्त्यांनी दुधवडकर यांच्या निदर्शनाला आणलं. मुंबईत काही शिवसैनिक नोकरी व्यवसायाच्या निमित्तानं स्थायिक झालेत, मात्र त्यांची शिवसेनेबरोबर असणारी नाळ तुटली आहे. त्यातून प्रत्येक निवडणुकीत मुंबईतील चाकरमानी शिवसैनिक आपल्या कुटुंबियांना तुमच्या इच्छेप्रमाणे कोणत्याही पक्षाला किंवा आघाडीला मतदान करा असा मेसेज देतात. याबद्दलही एका कार्यकर्त्यानं दुधवडकर यांच्याकडे नापसंती व्यक्त केली. शशी बिडकर, दीपक गौड, सर्जेराव पाटील, अवधूत पाटील या कार्यकर्त्यांनी आपल्या तीव्र भावना बैठकीत व्यक्त केल्या. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी सर्वांनी एकदिलानं सामोरे गेले तरच शिवसेना ठाकरे गटाला पूर्ववत यश मिळेल असं सांगत दुधवडकर यांनी नाशिकच्या धर्तीवर जूनच्या पहिल्या आठवड्यात Kolhapur आत पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत निर्धार मेळावा आयोजित केला जाणार आहे, तोही यशस्वी करावा असं आवाहन केलं. यावेळी सुनील मोदी, रविकिरण इंगवले, राजू यादव, सुनील शिंत्रे यांसह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.